नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या मोबाईल गॅलरीमध्ये जे फोटो आहेत त्याची पी डी एफ कशी बनवायची, जेणेकरून आपल्याला ती पी डी एफ हवी त्या ठिकाणी आपण प्रिंट करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला cam scanner किंवा इतरही image P D F reader वगैरे असे ॲप आहेत, त्यापैकी cam scanner असं उत्कृष्ट असा ॲप आहे, ज्याच्या ॲपची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आपण ते ॲप उघडून घेऊया. उघडून घेतल्यानंतर बघा अशा काही आपल्याला इमेज ओपन होतील. इमेज ओपन झाल्यानंतर खालच्या बाजूला उजव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी कॅमेऱ्याचं चिन्ह दिसत आहे आपल्याला, त्याला टच करून घ्यायचं. टच करून घेतल्यानंतर या ठिकाणी परत बघा खालच्या बाजूला कॅमेऱ्याच्या बाजूला गॅलरीसारखं डाव्या बाजूला सिम्बॉल दिसत आहे, त्याला टच करून घ्यायचं. त्याला टच केल्यानंतर आपल्याला या ठिकाणाहून जे फोटो आपल्याला पी डी एफ करायचे त्या फोटो आपल्याला प्रथमतः सिलेक्ट करून घ्यायचे. म्हणजे त्याला टच करून टच करून घेतल्यानंतर खाली ते फोटो सिलेक्ट होणार आहेत. या ठिकाणी मी ते एक नमुना दाखल म्हणून तीन फोटो सिलेक्ट करतो आणि त्याला इम्पोर्ट म्हणायचं आहे. इम्पोर्ट म्हणल्यानंतर प्रोसेसिंग होत आहे आणि प्रोसेसिंग झाल्यानंतर या ठिकाणी पाहू शकतो की आपण त्याची पी डी एफ या ठिकाणी आपण तयार करू शकतो ना. हवी तर ती पी डी एफ आपण शेअर पण करू शकतो. बघा या व्हॉट्सअप किंवा मेल किंवा ब्लूटूथ वाया शेअर it अशा म याच्याद्वारे आपण ही पी डी एफ आपण प्रिंट पण करू शकतो. मित्रांनो, माझा हा प्रयत्न आपणास कसा वाटतो तो व्हिडिओच्या खाली कॉमेंट करून आवश्यक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.